जनावर आलं पुढून तर करणार काय?
अहो, रात्रीचं पण आम्हाला दूध घालायला जायला लागते. रात्री आम्ही 8-9 वाजता दूध घालायला जातो.
पिंपळगाव सिद्धनाथ पानसरेवाडी पाटाच्या रस्त्यावरती पाटाच्या बाजूने सरपंच विक्रम खंडागळे यांनी पाईपलाईन करून नेली, परंतु पाईपलाईनची जी माती आहे ती पाटावरतीच राहिल्याने या ठिकाणच्या नागरिकांना मोठ्या प्रमाणात या पाटावरती चिखल झाल्याने अनेकांच्या गाड्यांचे नुकसान झालेले आहेत. यावेळी स्थानिकांनी आपल्या समस्या मांडल्या गेल्या.
2 मिनिटं जरा, 2 मिनिटं थांबा ना.
या ठिकाणी हा रस्ता आहे, या ठिकाणी खूप गाळ झालेला आहे. काय सांगाल आपण?
नाही, आपलं काय ते? अरे सांगा ना.
बोला. रस्त्याची परिस्थिती एकदम बिकट आहे. आम्ही सरपंचाच्या कानावर घातलं होतं मागच्या पावसामध्ये, पण सरपंच म्हटले आम्ही 2 दिवसांनी.
कोण आहे सरपंच, कोण आहे?
विक्रम खंडागळे.
हां.
विक्रम खंडागळे.
त्यांच्या कानावर घातलं होतं आम्ही, पण ते म्हणजे आम्ही 2 दिवसात तुम्हाला मग गाळ काढ माती काढून देतो.
बरं.
पण त्यांनी काही त्याच्याकडे लक्ष दिलेलंच नाही.
पण हे सरपंचानेच गाळ केलेला आहे.
आणि आज रात्री, काल रात्रीचा पाऊस झाल्यानंतर आज परत ही रस्त्याची अशी परिस्थिती झालेली आहे.
हे कशामुळे झालं, काय सांगाल तुम्ही?
पाऊस ते काय केलेलं आहे, त्यांनी पाईपलाईन खणलेली आहे स्वतः सरपंचांनी आणि त्याची माती उकरून रस्त्यावरती टाकली होती आणि
हां.
वैयक्तिक.
त्यांनी तेवढं त्यांना जेवढी माती लागते तेवढी त्यांनी काढून घेतली फक्त लाईन काढायला, आणि बाकीची माती रस्त्यावरती ठेवली. त्याच्यामुळे अवस्था झालेली आहे रस्त्याची.
आणि आम्ही वर्गणी काढून याच्यावरती मुरुम टाकलेला आहे साहेब.
मग आपण काय हां.
आणि त्यांना आम्ही बोललो, ते बोलले मोठा पाऊस येईल आणि धुवून जाईन आणि ते, आणि शिवाय कॅनल आहे, हा कॅनल फोडायला कोणचा अशी हे नाही लागत.
हां, मग ते सरपंचांनी त्याची परमिशन घेतली होती का?
ती काय आम्हाला माहिती नाही.
नाही नाही, परमिशन वगैरे काय घेतलेलं नाही.
मग तुम्ही या संबंधित काय अधिकाऱ्यांना काय फोन वगैरे केला का नाही?
नाही केला.
नाही, कुणालाच नाही केला आपण.
आम्ही तुम्हाला बोलवलं डायरेक्ट.
हां.
आम्हाला सांगितलं एक दोन जणांनी का तुम्ही वरती नारायणगावला जाऊन कंप्लीट करा अशी अशी, ते बघून घेतील.
हां.
परंतु आम्ही सरपंचाला बोललो, ते बोलले आम्ही 2 दिवसात करून देतो, पण 2 दिवस होऊन गेले, त्यांनी काही इकडे लक्ष दिलं नाही आम्हाला.
मग आता काय म्हणता सरपंच?
सरपंच बोलतात पहिल्यापासून रस्ता असाच आहे, पहिला पण गाळ होत होता.
सरपंचाला फोन लावा
कोणाचा नंबर आहे? ते काय नंबर?
म्हणा, फोन स्पीकरवरती म्हणा.
उचलतच नाही.
आपण घरी गेल्यावर हिला धुवून काढू हा. तुला मस्त मस्त कपडे घालू आपण. हा, मस्त मस्त. आई, आई चल घरी.
फोन नाही उचलत, पण फोन उचलत.
आता आपण सरपंचाला फोन केला, काय झालं?
हो, उचलला नाही त्यांनी.
म्हणजे हे काय उचलते नाही का काय नक्की तक्रार कशी का त्यांची?
आज सकाळपासून सकाळी लावला तेव्हा उचलला, दसक्रियात होते.
हां.
आता लावते तुमच्या समोर, उचलत नाही.
काय होते नागरिकांना याची समस्या काय जाणवते? बोला ना.
आम्हाला यायला जायला जास्त तकलीफ होते. आणि आता या पाईपलाईनचं काम झाल्यामुळं ही पाईपलाईन उकरून माती इथं कॅनलवरती टाकल्यामुळं जास्त गाळ झालाय. आता तुम्ही प्रत्यक्ष पाहणी करा कॅनलची, तर कॅनलला कुठपर्यंत गाळ आहे, फक्त जिथपर्यंत पाईपलाईन नेली आहे तिथपर्यंत गाळ आहे. आम्ही त्यांना 3 वेळा सांगितले सरपंचांना, पण त्यांनी काय लक्ष दिलं नाही. करू आज करू उद्या करू असे आम्हाला उत्तरं देतात. पण आमची आता ही तिसरी पिढी येतं साहेब, त्या कॅनल काय काय कोणी लक्ष देत नाही.
संबंधित तुम्ही काय याच्याविषयी काय तुम्ही हे केलं का, कंप्लीट केलं का नाही का बा रस्त्यासाठी आम्हाला?
आम्ही ग्रामपंचायत वारंवार अर्ज आहेत आमचे.
तसं ग्रामपंचायत ते बोलतात याच्यावरती काही निधी पडत नाही शासनाचा, आम्हाला काही करता येत नाही. तर ठीक आहे, आम्ही
नाही निधी नाही पडू द्या म्हणा, पण मुर्मीकरण तर करून द्या ना आम्हाला म्हणा.
गेल्या वर्षी त्यांनी मुर्मीकरण इथपर्यंत केलं होतं. इथून पुढे मुर्मीकरण करायचं सोडून दिलं. ते बोलले तिथपर्यंत तुम्हाला रस्ता मंजूर झाला होता. प्रत्येक गावात आम्हाला थोडं थोडं ते करावं लागतं असं बोलतात.
ओके. कारण जर इतक्या वर्षी तुमची अशी जी परिस्थिती आहे आपण पाहू शकतो या ठिकाणी. हा जो कॅनल आहे
बोल ना तुला, बोल ना.
हा माणिकडोहचा हा कॅनल आहे. या कॅनलला या ठिकाणी किती वस्ती सगळी पूर्ण?
15-16 घरांची वस्ती.
पुढे 25-30 पुढे वाडी आहे, वाडीला त्यांनी तिकडनं त्या साईडने वाडीला जो रस्ता जाणार आहे तो त्यांनी बनवून दिलाय त्यांना तिकडे.
कॅनलवरती तिथे चांगलं व्यवस्थित करून दिलं.
मग हे कॅनल जमीन तुमच्याच गेले असेल ना?
हा, आमचीच जमीन आहे.
जमीन आमच्याच गेलेली आहे.
मग त्यांनी या ठिकाणी मुरमी करून करून द्यायला पाहिजे तुम्हाला तसं पाहिलं तर.
नाही ना, कोण लक्षच घालत नाही ना.
ऊस काढला तो आम्ही पदरचे पैसे
आम्ही दोनदा स्वतः मुरुम टाकला याच्यावरती आमच्या खर्चाने.
बरं, इथं जनावर येतं रात्री, गाळात जर गाडी गुतली.
बाबा रस्ता कसा काय हा?
रस्ता बघा ना आता तुम्ही कसा दिसतोय, मी पाहूनच आहे, तुम्ही आता गावचे आहेत.
आम्हाला रोज यायला लागतं, तुम्ही काहीतरी कसं वाटतोय रस्ता?
रस्ता काय आता साहेबांनाच माहिती.
तुमच्याकडे आहे का असे रस्ता?
आमच्याकडे नाही बुवा, आता राहिलंच नाही, पगाय नाही राहिलं. आंबेगाव तालुका.
म्हणजे वळसे पाटील अखे रस्ते केले सगळे?
अख्खे अख्खे.
बरोबर. मग काय वाटतं इकडचं कसं काय रस्ते कसे आहेत काय? आता हा कॅनलचा रस्ता आहे.
कॅनलचा रस्ता असल्यामुळं आमदाराचं लक्ष जरा दूर राहते.
तुमच्याकडे कॅनलचे रस्ते आहे का असे?
कॅनल आहेत बघून बघून, पण ते लय डोंगराच्या कडेला आहेत, वस्त्या कमी आहेत.
बरं.
त्याच्यामुळे मग आता इथं तुमची वस्ती वावरती.